काही काही लोक म्हणतात आता ते सरकार आहे पहिलंच, काही काही हा सगळे नाही, सगळे म्हणतात येऊन दे कोणाचा बी पाया तुडीत असतो आम्ही त्याला. पण काही म्हणतात तेच सरकार आहे पुन्हा देते का? आता तर खरी मजा आहे, हिशेब चुकता करायची होऊन द्या आता. पहिल्यांदा दुसरं ढकलेच होता ना, मी विरोध करत नाही, मी द्या म्हणतो, आता कळून देतो का नाही. फक्त 25 तारखेला जानेवारीच्या एक काही मराठ्यांनी घरी राहायचं नाही, आंतरवाली द्यायचं सगळे ते सगळे. मी कतारलो होतो 24 घंटे बसू बसू. मी वरून बघितलं नुसतं वरून लाल दिसायचं, वरून बघितलं नुसतं लाल. सिगरेट उडीत असतं नुसतं मागचं ढोपर दिसायचं सिगरेटाचं. इतके सिगरेट तिथंच पडायचे, तिथंच इथून टाकायचे, तिथंच पडायचं. एक तर असा किस्सा होता, ते सांगायला नाही पाहिजे पण सांगतो जाऊन दे तिकडे. आपण काही ठेवत नसतो पोटात, आपला कसा असा सरळ आहे सर. आणि मी असं सरळ बोलतो, आडोंगी चर्चा करत नाही, म्हणून तर माझ्या जातीचा माझ्यावर विश्वास आहे. व्यासपीठावर सगळं तिथे तळ टाकलेलं होतं, तुम्ही कोणी आले असले तर आणा ध्यानात. कारण शेवटी समाज माझ्यासाठी देव आहे, माझा समाज माझ्यासाठी महत्वाचा आहे. आणि त्याच्याशिवाय कामं बी होत नाही. त्यांना तीच भाषा कळते, मी काय करू त्याला? ते गोडीत बोललं तर लवकर करत नाही. शेवटी समाज आपल्याला काही करू आरक्षण, आणि आरक्षणाचा एकदा विषय संपला की मी शेतकऱ्याचा बी घेणार आहे. कसा मालाला भाव देत नाही हे, कसं धनगराचा मुसलमानाचं आरक्षण देत नाही ते बी बघतो मी यांच्याकडे एकदा. शेतकऱ्यांचा प्रश्न कसा मार्गी लागत नाही, पण एक एक होत आहे. मला एक एक करायची सवय, भले 5-50 मागण्या घ्यायच्या, कोणीच होत नाही. मराठा आरक्षण मराठा समाजाला राज्यातल्या वाटत होतं हे कधीच मिळू शकत, खरं की नाही? कधीच मिळणार नाही म्हणे आता, कारण क्रांती मोर्चे सुद्धा खूप मोठे झाले, त्यामुळे समाज खचायचा का? एवढे मोर्चे निघून मिळत नाही, आता कशाचं मिळते? पण मराठ्याच्या एकजुटीमुळं मराठ्यांना आरक्षण मिळालं. 2 कोटीपेक्षा जास्त मराठा आरक्षणात गेला आतापर्यंत, 2 कोटीपेक्षा जास्त. आता पोरं लागायला लागले, कोणी मेडिकलला लागतंय. आताच कोणतरी सांगितलं मला, आमच्या गावात मेडिकलला लागलं, यांचे प्रमाणपत्र निघाले. हा, एक पोलीसमध्ये लागलं. माझ्याकडे आंतरवाली दर दिवस 10-15 पोरं आहेत. कुणी म्हणतं मी पोलीसमध्ये लागलो, कुणी म्हणतं मी आरोग्य विभागात लागलो, कुणी एकतर कुठं त्या कारागृहातच लागला. आपला समाज आणि समाजाचे लेकरं मोठे करायचे. 25 जानेवारीला पुन्हा एकदा मी आमरण उपोषण ठेवलं. आता मला किती सहन होईल मला माहित नाही, कारण प्रत्येक वेळेस मी 8-10 दिवस, 15 दिवस, 16-17 दिवस करायचो, परंतु इतके उपोषण केल्यामुळं मला आता उपोषण सहन होत नाही आणि माझं शरीर पण मला साथ देत नाही आता.
कारण मला इतक्या वेदना आहेत की या पायऱ्या आत्ता चढताना सुद्धा दोघा तिघांना मला वर धरून आणावं लागलं. मला प्रचंड वेदना आहेत, पण मी मरायला माझ्या समाजासाठी भेट एक मेला तरी चालन, पण माझ्या करोडो मराठ्यांचे लेकरं सुखी झाले पाहिजे, हे स्वप्न आहे माझं.